अगं जयंती, काय चालू आहे तुझं? तिकडे गोंधळ घातलास तो कमी होता का? आता इथे का गोंधळ घालतेस?
हे सगळं त्यांना आधीच माहितीये काय हो सासूबाई? हे सगळं मी आता जे सांगितलं ते तुम्हाला आधीच माहितीये? हा बोला की.
की तुला हे म्हणायचंय का? मग मी हे म्हणते, ते माझं राहिलं. आता माझं असं झालं, हे बघ मी असं स्क्रिप्ट ठेवलं, मला वाटलं त्याची लाईन आहे, लाईन आहे, मला झालं असं.
मी तुम्हाला म्हणलं होतं ना की मला संशय आहे म्हणून.
नमस्कार, मी Rohan Pednekar. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर आधी चॅनल सबस्क्राईब करा. Savlyachi janu savali या मालिकेतील निवडक क्षण behind the scene या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. बघा तर मग व्हिडिओ.
अगं बाई, काय झालं? उभ्या उभ्याच गेले का काय? सखदेव तू जयंती
हा एवढं जयंती, हा तू उगाच शिळ्या कडीला ऊत आणू नको.
शिळ्या कढी
या सगळ्या गोष्टी त्यांना आधीच माहिती आहेत.
हा आधीच माहिती म्हणजे ही बातमी ऐकून तुम्हाला शॉक नाही बसला? हे सगळं तुम्हाला आधीच माहिती आहे. माझंच आहे पुढे. अच्छा ओ सासूबाई, हे सगळं तुम्हाला आधी माहिती असं म्हणताय तुम्ही? हा माहितीये सगळं, तुला फक्त तिथं गेल्यावर कळलं एवढंच झालं. अबो, ह्याला काय म्हणतात माहितीये का? एवढंच करेल मी. आणि मग
<laughs>
मनात जयंती, मनात काय असल्या जातीची माणसं आहेत हो, टाकात तरी लागू दिला नाही.
चला चला.
एवढी मोठी गोष्ट माहितीये यांना, तरी बिचडी चुप.
घरी आहे आमच्या.
अगं या
ही जी सुरू होती ती रिहर्सल सुरू होती. त्यानंतर आमचा मास्टर झाला आणि आता प्रत्येकाचा क्लोज सुरू होईल. यापुढे क्लोज कसा होतो, क्लोज कसा शूट केला जातो हे तुम्हाला आता पाहायला मिळेल.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका,
अगं जयंती, काय चालू आहे तुझं? तिकडे गोंधळ घातलास तो कमी होता का? आता इथे का गोंधळ घालतेस?
माझ्याकडे एक भारी बातमी आहे. सासरे बुवा, बातमी सांगायच्या अगोदर तुम्ही तुमच्या छातीवर हात ठेवा पाहू. नाही म्हणजे अशा बातम्या ऐकून तुमच्या छातीत कळ येते, दुखायला लागतं. आणि सासूबाई, कुठेतरी चांगली बसायला जागा बघून घ्या. नाही म्हणजे बातमी सांगितली तर धरणी फाटल आणि तुम्ही डायरेक्ट पाताळात पडाल हो. त्यात तुमचे गुडघे गुडघे बी दुखतात, त्यामुळे प्रॉब्लेम नको काय. सासरे म्हणाले की अगं काय आहे बातमी ती सांग तरी आधी. बातमी आहे तुमच्या लाडक्या सावळीबद्दल. अहो काय सांगू मी तुम्हाला.
इथे जो हा क्लोज सुरू आहे, माझ्यासमोर जयंती उभी नाही आहे, ती मला फक्त क्यू देते आहे. क्लोजच्या दरम्यान आमच्यासमोर आर्टिस्ट उभा नसतो. आम्हाला एक पॉईंट धरून ॲझम्पशन करून रिॲक्ट व्हावं लागतं. म्हणजे आम्ही कॅमेरासमोर कॅमेऱ्याला रिॲक्ट होतो, पण दिसताना तुम्हाला असं दिसतं की आम्ही त्या आर्टिस्टला रिॲक्ट होतोय, ॲक्टरला रिॲक्ट होतोय, पण आमच्यासमोर कोणी नसतं. तर एकंदरीत ही प्रोसेस असते shooting ची.
हे लोमन कमतर पीछे में जा.
म्हणजे मास्टर घेतला जातो, त्याच्यानंतर टू शॉट, थ्री शॉट, मग क्लोज घेतले जातात. पण ह्या क्लोजमध्ये आमच्यासमोर कोणी उभं नसतं. जयंती फक्त आता मला क्यू देते आहे, कारण तिची वाक्य तिच्या वाक्यानंतर आमचं वाक्य आहे, त्यामुळे ती तिथे बोलते आहे. तर अशा पद्धतीने क्लोज शूट केला जातो.
या सगळ्या गोष्टी त्यांना आधीच माहिती.
काय म्हणजे मी आता जे काही सांगितलं ते सगळं त्यांना आधीच माहिती आहे.
वय
काय हो सासूबाई, ते सावळीचं सत्य तुम्हाला आधीपासून माहिती आहे असं म्हणताय तुम्ही?
हो, तुला फक्त तिथे गेल्यावर समजलं एवढंच, आम्हाला आधीपासून माहितीच आहे.
चल चला चला, काय म्हणतात माहितीये का? हम्म, हम्म.
चल सदैव चल, मोबाईल
चला झोपायला चला.
मित्रांनो, कसा वाटतो हा व्हिडिओ? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा व्हिडिओ. माझ्या क्लोज नंतर आता बाबांचा क्लोज आहे. सेम प्रोसेस असते. क्लोजमध्ये तुम्हाला अगदी मिडपासून आम्ही दिसतो आणि हे जे बाबा आहेत हे कॅमेरामॅनला विचारतायत की हा लुक देऊ का, हा लुक बरोबर आहे का.
Take roll rolling action.
ऐका ऐका मेंढळे, ऐका ऐका, सगळ्या मेंढळ्यांनी कान खोलून ऐका. हा म्हणाला काय झालं तिकडे एवढा गोंधळ घातलास, आता इकडे काय गोंधळ घालतेस तू? माझ्याकडे एक भन्नाट बातमी आहे. कानू म्हणाली बाई काय बातमी आहे, अशी दवंडी का पिटवतेस तू? सांगते सांगते बातमी सांगते, पण सासरे बुवा त्याच्या आधी तुम्ही तुमच्या छातीवर हात ठेवा बरं, नाही म्हणजे अशा बातम्या ऐकल्या की तुमच्या छातीत कळ येते ना, म्हणून म्हणतेय. आणि सासूबाई बातमी अशी आहे की जर मी फाटवलं तुम्ही डायरेक्ट पाताळात जाल, तुमचे गुडघे बी दुखतात, त्यामुळे बसायला आधी जागा बघून घ्या बरं, मग सांगते मी बातमी.
सुनबाई, अहो काय चाललंय? कसली बातमी आहे?
बातमी आहे तुमच्या लाडक्या सावळीबद्दल सासरे बुवा. मी तुम्हाला म्हणलं होतं ना की मला संशय आहे म्हणून, प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहून आले मी. तुमची लाडकी Savali आणि तुमचे लाडके जावई Sarang मेंढळे यांच्यात नवरा बायको सारखं नातं नाही हो. अहो एवढंच नाही, त्या तिलोत्तमा मॅडम समोर आल्या ना तरी Savali तोंड फिरवते, त्या तिला सून म्हणून पाहतच नाही. <laughs> काय सांगू तुम्हाला, कसं वाटलं मला तिथं जाऊन.
जयंती, शिळ्या कढीला ऊत आणू नको.
नाही नाही थांब थांब, मी त्यांच्या समोर जाणार आहे.
हा हा
रोलिंग ते बघितलं, रोलिंग ऍक्शन होल्ड ते बघितलं, आम्हा टॉप होल्ड तसेच उभे आहात. आणि
बाई उभ्या उभ्याच गेली की काय आलं? हो आता हो कधी? हो सासरी बा, सासूबाई इकडे बघा.
जयंती, शिळ्या घडीला ऊत आणू नकोस. ह्या सगळ्या गोष्टी आधीच माहिती आहेत त्यांना.
काय हे सगळं त्यांना आधीच माहितीये? काय हो सासूबाई, हे सगळं मी आता जे सांगितलं ते तुम्हाला आधीच माहितीये? हा बोला की.
वय, हे सगळं आधीच आम्हाला माहिती आहे.
याला काय म्हणतात माहितीये का?
चला झोपायला चला. चल सगदेवा.
पाहिलं मंडळी, ही एवढी मेहनत असते. आता जयंतीचा क्लोज आहे, पण याआधी तिने आम्हा तिन्ही कलाकारांना क्यू दिला, म्हणजे तिची जी वाक्य आहेत ती तीन वेळा सतत बोलली आणि आता ती तिचा टचअप करते आहे आणि त्यानंतर आता तिचा क्लोज लागणार आहे. म्हणजे तुम्हाला दिसताना दिसतं की जयंती अशी आहे, जयंती तशी आहे, पण ही मेहनत असते कलाकारांची, त्यामुळेच तर तुम्हाला एन्जॉय करता येतं, ती स्टोरी आवडायला लागते. आता बघा जयंतीचा क्लोज सुरू होणार आहे.
उभ्या उभ्या तर गेली नाहीत ना? हो. मी इथे हा रोहन आणि हे दोघं राईट, हा रोहन.
तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बरेचसे व्ह्युअर्स आहेत जे फक्त व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत. माझी अशी विनंती आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आला आहात तर please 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 channel subscribe करा, कारण तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं तर मला जास्तीत जास्त व्हिडिओ दाखवता येतील. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना माझं सांगणं आहे की व्हिडिओवर जर आला असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि हो, न चुकता सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना देखील Rohan Pednekar हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. Thank you, thank you so much.
आम्हाला आधीपासूनच माहिती आहे, तुलाच ते आता कळलंय.
याला काय म्हणतात माहितीये का? हम्म, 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 हम्म.
हो चला चला झोपायला चला. सगदेवा चल. म्हटलं मला सगळ्या आनंदावर दुःखच पडलं. होतं मैत्रिणीमधनं ड्रामा बघायला मिळेल काय म्हणतात ना, तेच झालं.
लुक राईटला काढ, लुक राईटला.
कट ओके, मी विसरलो तुझी म्हण. सॉरी.
सिरियसली म्हणजे मी
यंदा तर दोघांनाही आपल्याला संस्कृती कलाकार पडले.
आई शपथ, मला समजतच नाही बे.
टिल्डर सोलर
तू कोण आहेस?
हा करो.
म्हणजे आता असं मला झालं एका पॉइंटला तू त्या सखदेवचं पण वाक्य घेशील स्वतःच की तुला हे म्हणायचंय का, मग मी हे म्हणते, ते माझं राहिलं. आता माझं असं झालं, हे बघ मी असं स्क्रिप्ट ठेवलं, मला वाटलं त्याची लाईन आहे, लाईन आहे, मला झालं असं.
पण मी त्याची लाईन नसते घेतली तर मी तुमची घेतला.
<laughs> हा रेडी
रेडी, एक दोन तीन, संस्कृती कलाकार.
फिक्स.
रेडी.
रिझ्यूम करा का?
हा करते, बसण्याचं करते.
रोलिंग.
नाही.
मी तुम्हाला म्हणलं होतं ना की मला संशय आहे म्हणून. तुमची लाडकी लेक Savali आणि तुमचे लाडके जावई बापू Sarang मेंढळे, दोघं बी नवराचा दोघं बी नवरा बायको सारखे वागतच नाही तो. तेवढंच नाही सासरे बुवा, आपली Savali समोर गेली ना त्या तिलोत्तमा मॅडम कसं बघतात तिच्याकडं, ती तोंड फिरवून घेते हो. सूनच मानत नाही तिला. काय सांगू त्या पोरीची त्या घरातली कथा. आई गा, नवरा बायको नाही तो ते दोघं.
मग कसा वाटला आजचा व्लॉग? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा सावळ्याची जणू सावली, दररोज संध्याकाळी सात वाजता फक्त आपल्या Zee Marathi वर. भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.